सो friends, मी ganesh fulambrikar. आपण बघताय dnyanradha creations YouTube channel. या चॅनलमध्ये आपण कथा सरिता आणि भविष्य असे दोन भाग बघत असतो. त्यात भविष्यामध्ये राशी अशी कशी हा भाग आत्ता सध्या आपला चालला आहे. पत्रिकेच्या सर्व भागात एकच रास आणि एकच चंद्र जर ठेवला तर 12 भागातले चंद्र काय बोलतात किंवा काय पद्धतीत त्यांच्या क्षिप्त प्रतिक्रिया असतात, क्रिया म्हणून प्रतिक्रिया दोन्ही असतात, त्याच्यात आपण थोडेफार माझ्या मतांचा अभ्यास घेत आहे. हां, अर्थात असं आहे, यात मी शक्यतो गंभीर मुद्दे घेतले किंवा असे नॉर्मल मुद्दे घेतलेले, विनोदी पद्धतीनं सगळेच जण सांगतात, पण माझं मत असं आहे की त्यातनं 100% खरं असं कळत नाही, त्यातनं फक्त विनोद निर्माण होतो. तर आज आपण बघणार आहोत तूळ रास. समजा तूळ पहिल्या स्थानी तूळ रास, त्या राशीत चंद्र असं जर आपण बघायला गेलो तर अर्थात ही उदित भागावरची सगळ्यात पहिली रास जर गृहीत धरलं, म्हणजे पहिलं स्थान जर गृहीत धरलं तर हा चंद्र थोडासा अहंमान्य किंवा अहंकारी असतो. हा बोलण्यात पटाईत असतो. या राशीच्या म्हणजे या चंद्राला स्पेशल सगळ्या गोष्टी लागतात, ब्रँडेड असतो हा चंद्र. या चंद्राचं नशीबही चांगलं असतं, याच्याकडं हवे तसे पैसेही येत राहतात. हा व्यावसायिक चंद्र आहे थोडाफार, त्यामुळे या स्थानी असलेला चंद्र हे आपण म्हणू सल्लागार, कन्सल्टंट या व्यवसायात असतात किंवा रेग्युलर व्यवसायातही असू शकतात, पण यांचं उत्पन्न जे असतं ना ते चांगलं असतं, त्यामुळे ते ब्रँडेड वस्तूंचाही शौक ठेवू शकतात. हाच चंद्र दुसऱ्या स्थानी गेला की थोडासा कंजूस होतो. अर्थात यांच्याकडे हा चंद्र शक्यतो नोकरदार चंद्र दिसतो. ह्यांच्याकडे येणारा पैसाही लिमिटेड असतो, पण या स्थानावरचा चंद्र थोडासा अबोल पण कृतिशील असतो. एखाद्या कार्यालयामध्ये एखादा माणूस जर न बोलता पटापटा स्वतःची कामं उरकून मोकळा होणारा दिसत असेल ना, तर लक्षात घ्यावं, दुसऱ्या स्थानी यांच्या चंद्र आहे आणि तोही तुळेचा आहे. हां, या चंद्राला खूप मोठ्या हौसा मौजा नसतात. तसंही बघितलं गेलं ना तर तूळ ही शुक्राची रास आहे. हा चंद्र तिसऱ्या घरात गेला तर विचार करा, पराक्रम आणि लावण्य एकत्र दिसतं का कधी? हे छान चौकीचा शौक आणि कठोरता असं दिसतं का कधी? म्हणजे चंद्राची ही बाजू थोडीशी घुसमटली जाईल असं ते स्थान आहे. तो व्यक्त होऊ शकणार नाही फारसा. हां, पण या स्थानावरच्या चंद्रातली लोक प्रसिद्ध असतात बऱ्यापैकी, कृतिशीलही असतात आणि प्रसिद्धही असतात. या लोकांचे खाण्यापिण्याचे नखरे प्रचंड असतात, तब्येतही बऱ्यापैकी तोळामासा असते. हे तक्रारी जरा कुठं ऊन वाढलं की यांना घामाच्या धारा लागतात, गुळणा फुटतो. जरा कुठं थंडी वाढली की यांना पडसं होतं. पण या व्यक्ती कृतिशील आणि जबाबदार असतात. हां, खरा रमणारा पुढच्या घरातला चंद्र आहे चौथा. एक तर शुक्रासारखा स्त्रीग्रह आणि त्याच्या राशीत मायाळू चंद्र आला, तर अशी जी व्यक्ती आहे ना ती प्रचंड प्रेमळ होते, मितभाषी होते, सर्वांना हवी हवीशी होते. या व्यक्तीला थोडीफार व्यसनाची जी शक्यता असते, तशीच या व्यक्तीला न्यायनिवाडा करण्याची हौस भरपूर असते. या व्यक्तीकडं लेखन कला चांगली असते.
समोरच्याला समजावून सांगणे किंवा समजावून घेणे या दोन्ही गोष्टी या व्यक्तीला चांगल्या जमतात. हाच चंद्र एक घर पुढं सरकला आणि पाचव्या स्थानात गेला तर ती व्यक्ती विद्याभ्यासी ठरते. का कोणास ठाऊक, म्हणजे ती अशी काय खूप स्कॉलर बिलर असते अशातला भाग नाही, पण त्या व्यक्तीला शिक्षणाची आवड असू शकते. आपले आपण लक्ष ठरवणे आणि ते पादांकात करणे या स्वभावाची ती व्यक्ती असते. मुळात हे स्थान बॅलन्स करणारं असल्यामुळं, विद्याभ्यास देणारं असल्यामुळं अशी व्यक्ती जी असते ना ती बॅलन्स्ड असते भरपूर. पण एनिहाव ही व्यक्ती फारशी समाजप्रिय नसते. स्वतःच्या स्वतःच जगणार, स्वमग्न लोक जशी आपण म्हणतो ना तशी थोडीफार असते. पण हाच चंद्र सहाव्या राशीत गेला, म्हणजे सॉरी, हाच चंद्र सहाव्या स्थानात गेला की ती व्यक्ती थोडीशी अबोल असते पण कपटी असते. हम सो कायदा, आणि समोरच्याच्या लक्षात न येता त्याच्या खिशावर डल्ला मारणे हे या व्यक्तीचा आवडता खेळ असू शकतो. हां, त्याचबरोबर हा चंद्र मेहनतही भरपूर असतो, पण या चंद्रात शुक्राचे गुण जास्त असल्यामुळे तो थोडासा असं आपण काय म्हणतो त्याला शायनिंग, हे करायचं 1 रुपयाचं दाखवायचं 10 रुपयाचं, ही पद्धत त्या व्यक्तीची असते. पण स्वतःच्या हट्टीपणापायी स्वतःच्या समाजात शत्रू निर्माण करणं या व्यक्तीच्या बाबत नेहमीच घडत असतं. हाच चंद्र सातव्या स्थानात गेला तर तो जोडीदारावर राज्य गाजवतो. या स्थानावर चंद्र पूर्ण बॅलन्स झालेला असतो, कारण उदित आणि अनुदित या भागाचा बरोबर मध्य त्यांनी गाठलेला असतो. या स्थानावरची व्यक्ती तुम्हाला न्यायालयात जास्त सापडते, न्यायप्रिय असतात ही लोक. हे काही वकिलांच्या बाबत किंवा काही न्यायाधीशांच्या बाबत आपण न्यायनिष्ठूर म्हणतो, किंवा काही वकिलांच्या बाबत आपण म्हणतो किंवा हा वकील चुकीची केस घेणार नाही, या व्यक्तीनं केस घेतली असेल तर ते निश्चित तो माणूस बरोबरच असणार आहे. अशी ज्यांची प्रसिद्धी असते ना, समजून घ्यावं यांनी सातव्या स्थानातला तुळेचा चंद्र उपभोगलेला आहे. या व्यक्तींना देखील पोक्त शुक्र लाभलेला असतो, त्यामुळं खूप उच्छृंखलपणा करणार नाहीत.
पण या व्यक्ती त्याचबरोबर स्वतःच्या कला देखील जोपासत असतात. कोणाला चित्रकलेचा छंद असेल, कोणाला फोटोग्राफीचा छंद असेल, कोणाला अजून काही, म्हणजे छंद, व्यवसाय आणि छंद यांचा वेगळा असतो. छंदाचा व्यवसाय करत नाही आणि व्यवसायातनं छंद आणत नाही.